नमस्कार सर, नमस्कार.
बापू नमस्कार, नमस्कार.
हे बघा, गावात बी तुम्ही गाठ नाही पडला म्हणून सरळ ठाकरकीच्या दऱ्यातनं पाचोखोऱ्यात आलो.
पाचू खोरे.
आणि माय माऊलीचं मंदिर, जे भवानी मातेचं मंदिर,
आज बापू दर्शन झालं ना मातीचं, आनंद झाला मनाला.
दर्शन झालं, आनंद झाला. आता काय काल बातमी पेपरला आली म्हणून तुम्हाला
अहो बापू,
बहुतेक शिवजानं आमच्या सांगितलं, म्हटलं बातमी आली आहे.
हा हा हा,
काय बातमी?
ती बातमी अशी होती की महाराष्ट्र सरकारनं पुरस्कार जाहीर केलं आणि ती पुरस्कार वाचून मी तुम्हाला सांगितलंच की सकाळी असं असं पुरस्कार नावं आली, 10-12 लोकांची नावं आहेत त्या पुरस्कारामध्ये, बाकीचं कुणाचं काही नाही.
हा हा बर. हा आहे की. हा, बाकी कुणाचं काय नसू द्या, पण या महाराष्ट्र
हा, पण तुमच्या पुरस्काराचं कसं
पुरस्काराच्या अगोदर 3 महिने मला पुरस्कार मिळाले.
ते कसा?
तो असा की तो पुरस्कार, आता हा पुरस्कार 10 लाख मिळाला, तो पुरस्कार जीवाला कार आहे.
बोला बापू. हा.
पैसे बँकेत पडलं, प्रत्येक पोराने येऊन गोंधळायचं.
सारखं असं
मग आता कुणाला द्यायचं कुणाला ठेवायचं, ह्या दुश्मनी होत्या.
मोठा प्रश्न आहे.
पण माझा जो पुरस्कार आहे तो अगदी म्हणजे आयुष्यभर टिकणारा, मरेपर्यंत टिकणारा असा पुरस्कार मला 3 महिने झालं बघा.
हा हा, असा कोणता पुरस्कार बापू?
आपण गुरु नाना रामचंद्र पाटील मोराळेकर, ते मोराळेच्या महादेवाच्या मंदिरात तिथं पहिला पुरस्कार मिळाला मला.
हा, मागल्या वेळी तिथे गेलो मोराळ्यात. हो हो, ते कसा हो बापू?
तो पुरस्कार म्हणजे असा, जान के प्यारे लाल, जान के प्यारे लाल मेरे पार्ले सर, तो माझा खरा पुरस्कार, तो कायम मरेपर्यंत मरेपर्यंत टिकणारा तो पुरस्कार.
बर, हा हा हा, म्हणजे त्याच वेळी तुम्हाला पुरस्कार मिळाला
त्याच वेळी पुरस्कार मिळालाय. आणि या सरकारच्या पुरस्काराला कोण विचारतो? हे पैशाचा पुरस्कार आहे, भांडणं लावणार, रातभर जीवाला घोर लावणारा.
बापू? हा, बरं, दया ठेवणारा पुरस्कार,
पार्ले सरांचा पुरस्कार मला पहिला मिळाला.
त्याचं नाव काय? त्याचं नाव काय?
मेरे प्यारे लाल पार्ले सर, पार्ले सर, या असा तो पुरस्कार.
हा, बर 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 बापू, हा,
आता हे जाऊ दे, आता आपण भवानीच्या मंडपात आहे उभा.
उभा. हा
तुम्हाला सांगतो, आता पेड समोर आहे पूर्वेला,
हा बापू, तुम्हाला दिसते का? नाही, मला दिसते.
दिसत दिसत नसेल
पूर्वीला ही पेठ नगरी आहे, हिरवेगार अशी नटलेली नगरी आहे. ही नगरी वसवली कुणी आणि बसवली कुणी याचं मला जरा मूळ सांगा की.
आपण हा मूळ प्रश्न. मूळ म्हणजे असं, रेडेवाडी म्हणून गाव आहे.
हा,
मग रेडेवाडीचं 7 जण भाऊ भाऊ,
म्हणजे मागल्या वेळची रेडी रेड्यात ती वेगळी, दुसरी.
ते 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 नाही, ही इतिहासातली रेडेवाडी.
हा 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 हा, बोला.
मग नाथाजी शेंडगे मेंढर सोडून आपला माळाला राखत.
हिंडवायला रानानं. हा.
मग लिंगोबा महाराजांनी गोसाव्याचं रूप घेऊन त्यानं गेळा अडकून ठेवलेला होता पाण्याचा.
हा हा.
चैत्र महिन्यात उन्हाचं पाणी प्यायला मेंढरे राखत.
बोला.
मग तो गेळा उचलून त्या लिंगोबा महाराजांनी तोंडाला लावला. हे नाथाजीनं बघितलं आणि नाथाजी येऊन खवळला. अरे गोसाव्या म्हणला, हा माझा पाणी प्यायचा डेरा, उन्हाचं चैत्राचं ऊन, जीव कसा तू डेऱ्यातलं पाणी का प्यायलास?
उन्हाळा, हा, हा.
तर नाथाजी, तुझ्या भाग्याचा उदय आज झाला म्हणून मी पाणी पिलो.
हम्म, हम्म.
ते कसं म्हणतो म्हटला. तर म्हटला, नाथाजी, तू एका राज्याचा राजा होशील आणि एका संस्थानाचा सेनापती होशील, असं तुझं भविष्य आहे.
बोला बापू.
हे म्हटलं कशावरून? माझ्या बरोबर तूच आहे. आणि म्हटलं, माझं भाऊ मारतील की माझी मेंढरं कुठे सोडायची?
कुठे सोडायची?
तर मेंढरं जाग्याला पोच करणारा माझा शिवलिंग आहे, तो मेंढरं जाग्याला पोच कर, काळजी करू नको.
मग दोघं निघाले तिथून.
तिथून निघाले. नाथाजीनं सोडले मोगलाई नगरात, नाथाजीनं सोडले रेडेवाडी नगरात, फिरत फिरत आला भिवघाटावर. त्या दोघांच्या वाघाला अंगावर नाथाजीने उडवले वाघाचे शिरत. तिथून निघाले मोर, आले पेठच्या घाटावर. राज्याचे करावे स्थान दावी बोलून राजा गोसाव्याला. असं वर्ण त्या नाथाजीनं बघितलं.
पेडच्या घाटाने घरी येऊ.
त्या घाटातनं खाली बघितलं आणि गोसाव्याला म्हणतो, गुरुदेवा, आता ही माझ्या राज्याची राजधानी बनवूया, चांगलं गाव आहे.
बोला.
तर पेडच काय चाललेलं होतं? पेडगावची सांगतो का माहिती, आंब्याची व आमराई आहे जास्ती, मांजरणे शिव्याला होती मराठ्याची वस्ती, तिथून आणली मुलगी नाव तिचे पार्वती, सर्व मुसलमान भोगतीला माती द्यावी पार्वती हाय. आता नाथाजी लिंगोबा गोसावी गावात आला. तर त्या पोरीचा आक्रोश कानावर आला, मला वाचवा, मला वाचवा. पण हे सगळं पेड राज्य हे मुसलमानाचं राज्य होतं. बालेखाना हा राजा आणि जाफरखान हा सेनापती. मग त्या मुलीचा आक्रोश ऐकल्यावर लिंगोबा गोसावीनं सांगितलं, नाथाजी जा आणि जाऊन त्या पोरीच्या आबरूचं रक्षण कर, हे तुझ्या कामाची पहिली सुरुवात आहे.
जाऊन त्या पोरीच्या आबरू संरक्षण करण्यासाठी कुऱ्हाड हातात झाली लढाई चांगलीच मुसलमानाची नाथाजीची. मुसलमानांनी डरून गाव सोडून गेले औंधला. आता औंधला गेल्यानंतर ह्या मुलीला नेऊन आपलं तिच्या आईवडिलाच्या स्वाधीन केलं आणि तिथनं लखोटा आला नाथाजीला. नाथाजी, आम्ही त्या पेडवर 4-5 वेळा हमला केला, पण आम्हाला तिथली मुसलमान ऐकली नाही. पण तुम्ही एका क्षणात एकाच दिवशी त्यांना पळवून लावलं, तर तुमच्यासारखा शूरवीर हुशार सेनापती माझ्या राज्यात पाहिजे.
म्हणजे औंध सरकारनं.
औंध सरकारनं. मग ती लिंगोबा गोसावीला सांगितलं, म्हणजे बघा हे असं असं आलं. अरे म्हटला ही सुरुवात आहे, जा आणि सेनापती हो तिथं. मग गेला लखोटा आल्याबरोबर गेला औंधला.
औंधला.
औंधच्या राजानं सेनापती केला आणि तो सेनापती औंधचा झाला. मग ही नाथाची कीर्ती तिथं सुरुवात वास्तव्य झाल्यावर बाहेरला वाडा, मधला वाडा, दक्षिणेला जुना वाडा, अजून आहे नाथाजींची अमर कीर्ती.
बोला.
त्या नाथाजीने हे 3 राजवाडे बांधले, अजून त्यांची दररोज तसंच आहे. आतला तर माती विकून खाल्ली, पण तिन्ही राजवाड्याचा दररोज आहे तर तसा आहे.
दररोज आहे तसं आहे.
ती नाथाजीची कीर्ती आहे.
हा.
बाहेरला वाडा, मधला वाडा, दक्षिणेला जुना वाडा, अजून हे नाथाजीची अमर कीर्ती. बाबूराव क्रांतीवीर,
काका.
बाबूराव क्रांतीवीर, डोळे नसून हुशार बाबूराव क्रांतीवीर, जनसेवेसाठी ते सदा झटती. बाबूराव काका जनसेवेसाठी झटत पाहिले तुम्ही.
हा, पाहिलंय मी.
मग तिथून आले. आता ही पेठनगर वसवलं, पण इथं 12 बैती, जसं शिवाजी महाराजांनी 18 पगड जात स्वराज्यात विलीन करून घेतली, तसं आता इथं एक बी मैदान होता.
हा. 18. हा.
आता मातंग समाज आपला गावचा येडे मचिंद्र, भाट समाज आमचा आणला खुबीसनं,
आणला कुठून? हा, आणि बेरड आणले विजापुरातनं.
आणि तुम्हाला नाईक समाज
विजापुरातून ते आप्पा धोंडीप्पा असं म्हणतात ते.
विजापुरात, हा मग ते विजापूरची लेकरं.
हा हा.
आणि मग तुम्हाला सांगू बामणं कुठं राहिले त्यांना बामणकी दिली, आम्हाला इनाम दिला.
दिली म्हणजे इनाम दिलं. हा.
भाट समाजाला ठाकरकी इनाम दिला. तुमचा इनाम कोणता?
ते बिरवानगर.
बिरबात्र, बिरोबानगर. हा असं प्रत्येक जातीला इनाम दिलं आणि ही पेठ बसवली. 12 बैते या गावात आणून ठेवणारा माझा वाघ म्हणजे सेनापती नाथा शेंडगे.
हा हा. मग ते 12 पैकी नेमके कोणकोणते?
आता तुम्हाला सांगतो, जरा पाणी प्यायला करा मला.
हा.
चल जाऊ तू पेठ नगरीत, कापूर गंगेच्या गतिरीत. ग म्हणल्यावर राग येतो का?
हिनं तर आहे का?
हो, तुम्हाला नव त्या बाईला सांगतो.
हा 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 हा.
चल जाऊ तू पेठ नगरीत, कापूर गंगेच्या गतिरी, नाथाजीची राजधानी शेंडग्यांची, नाथाजीची राजधानी आज नाथाजीची राजधानी शेंडग्याची,
शेंडग्याची. नाथाजीची राजधानी शेंडग्याची.
शेंडगे मंडळ घनघोर, नाथाजीचे वारसदार, नाथाजीची कीर्ती आज तेच सांगती नारी.
हा जी जी जी.
शेंडगे मंडळ घनघोर, नाथाजींचे वारसदार, नाथाजीची कीर्ती आज तेच सांगती नारी.
हा जी जी जी.
आता मारुतीच्या देवळासमोर नाथाजीचं आहे मंदिर.
पुढे काय झालं बापू? हा हा आहे की, बघतोय दररोज.
मारुतीच्या देवळासमोर, मारुतीच्या देवळासमोर नाथाजीचं आहे मंदिर. उत्तरेला विठ्ठलाचं दर्शन घेती हाय, उत्तरेला विठ्ठलाचं दर्शन घेती. साऊबाई पेडदुबाई माळाला भवानी आई आया बाया जाऊन तिथं नवस फेडती नारी हाय. साऊबाई पेडदुबाई माळाला भवानी आई ओढ्यामध्ये यल्लमाचं दर्शन घेती नारी आहे. आता माळी समाज आणून कुठं ठेवला?
गावाच्या दक्षिणेला.
पडकामाळा चिल्लावळी गावामध्ये राहती माळी.
बोला बापू.
पडकामाळा चिल्लावळी माहिती आहे का?
माहिती आहे. हा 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 हा.
गंगेमाळ्याचा भाग. पडकामाळा चिल्लावळी गावामध्ये राहती माळी, फुलमाळा देवाला सदा वाहती हाय. ओढ्या काठी चोखा मेळा. चोखा मेळा म्हणजे कोण?
ते हा हा हा.
हरिणन समाज. ओढ्या काठी चोखा मेळा, लेझमाचा खेळ खेळा, वरातीच्या पुढे ते प्रेमे नाचती नारी आहे. ओढ्या काठी चोखा मेळा, लेझमाचा खेळ खेळा, वरातीच्या पुढे ते प्रेमे नाचती नारी आहे. आता ती गाणीजवळ मारवाड आला.
बोला बोला. हो हो.
आता मांगोडा हा लागला मांगाचा वाडा, सोडला मोठला नाडा.
मागुडं पुढं आला. सोसायटीच्या पुढं. बोला बापू.
आता मोठला नाड नाहीत.
आता मोठा बंद झाल्या.
बोर मारली, बोर मारली की माती माती मोटर पुरायची, बटन दाबले की पाणी.
पाणीवर. ह पाणीवर
पण ते पहिलं तसं नव्हतं.
मोठ नाडा.
हा लागला मातंगाचा वाडा, सोडला मोठला नाडा, शिंकी साळूती तिथं तयार करती हा.
हा बोला बापू.
आणि शिंकी साळूती तिथं तयार करती. त्याच्या खालच्या बाजूला लागला चांभाराचा वाडा, शिवला रेशमाचा जोडा, कोल्हापुरी चप्पल तिथं शिवती नारी आहे.
हा हा.
लागला चांबाराचा वाडा, शिवला रेशमाचा जोडा, कोल्हापुरी चप्पल नारीची तशी वती नारी आहे.
हा, बोला बापू पुढं.
आता प्रसिद्ध सुतार आता चांबारवाड्यात आलो.
कुठं आला तुम्ही नेमकं? आलो त्याच्या पुढं बोला की मग.
नामू सुतार. हा.
सांगा माहिती.
नामू सुताराचं मॅट.
आता
नामू सुताराचं मॅट, कुरी येऊन पडली 60, बेर घालून कुऱ्या सारी घेऊन जाती हाय. नामू सुताराचं मॅट, कुरी येऊन पडली 60, बेर घालून कुऱ्या सारी घेऊन जाती. लागली लव्हाराची आळी, तयार केली खुरपी विळी.
हा चंदू. हा.
लागली लव्हाराची आळी, तयार केली खुरपी विळी. सुरगाच्या पाराला पाणी पाजती नारी है.
हा.
बरोबर आहे.
कुठं आला बापू आता?
लागली लव्हाराची आळी, तयार केली खुरपी वेळी, सुरंगाच्या पाराला पाणी पाजती नारी आहे.
हा.
भात बोलतो पाणी, मडकी घडवली कुंभाराणी, ओ धरम करून भिक्षा जंग मागती.
हा हा. पुढं बापू.
भात बोलतो पाणी, मडकी घडली कुंभाराणी, जंग करून धरम करून भिक्षा म्हणून जंगम मागती.
जंगम. हा हा. जंगम. हा हा हा.
नामान हव्याची धोकटी, आपला मठाजवळचा नामान हव्याची धोकटी, मारली वस्ताऱ्याला पलटी, कटिंग दाढी करून शेंडी ठेवती नारी.
शेजारचा मठाजवळ. हा.
नामान हव्याची धोकटी वारली वस्ताऱ्याला पलटी, केस कटिंग करून शेंडी राखती नारी.
बापू पुढं गोसावीच्या मठाकडं.
गोसाव्या हा लागला गोसाव्याचा मठ, साधू संताची भेट मठात.
हा हा. मठात वर गेले की तिथं नियमाप्रमाणे.
लागला गोसाव्याचा मठ, साधू संताची भेट. भंडाऱ्या दिवशी विठ्ठलाची पालखी निघती, भंडाऱ्या दिवशी विठ्ठलाची पालखी निघती. इन्या सोनाराचा वाडा तयार करतो जोडवी तोडा, सोने चांदी दागिने तयार करत नारी.
हा हा. हा.
लागला विना सोनाराचा वाडा तयार करतो जोडवी तोडा, सोने चांदी दागिने तयार करत नारी.
बापू.
बामण की इनाम मिळाली.
हा, इनाम मिळालं.
बामण.
नाथाजी शेंडगेने दिलेलं ते इनाम.
इनाम.
हा, आता बामण किता म्हणजे
बामण माझ्या भटजी.
माझ्या भटजी. हा, आणि कोण? रावड्या.
हा हा, रावड्या.
हा.
भाऊ तो.
दोघं तरी भाऊ भाऊ.
रावड्यानं दारू महाग केली सगळी.
आणि कुठं गेला? करगणीला.
करगणीला.
हा.
महादेवा रावड्या भटजी.
बोला.
ब्राह्मणाच्या आजी माझी, महादेवा रावड्या भटजी ब्राह्मण आजी माझी, गावामध्ये वरू वधूवर लग्न लावती, गावामध्ये वधूवर लग्न लावती. आता
हा.
भेटू कोळी दादाला, शिवा कोळी.
हा, शिवा कोळी. हा.
भेटू कोळी दादाला, कोळी चुना घेऊन आला.
हा. बापू थांबा थांबा, कशाला चुना घेऊन आला? का लावून जातोय चुना? चुना लावायला म्हणजे कुठं आहे?
भेट पुढं आहे.
ऐका, बोला.
भेटू कोळी दादाला, कोळी चुना घेऊन आला, पंचमीच्या सणाला चुना वाटती नारी आहे.
हा.
जीर जीर जी.
भेटू कोळी दादाला, कोळी चुना घेऊन आला, पंचमीच्या सणाला चुना वाटती नारी आहे.
बोला.
गावामध्ये कासार बांगड्या भरतो हिरव्यागार, मंडपात जाऊन चुडा भरती हाय.
हा हा. बोला.
परीट धुतो धुन, धुन घेतो वाळवून, परीट घेतो धुन, धुतो धुन, धुन घेतो वाळवून, गावामध्ये कुळाला कपडे वाटती नारी आहे.
हा.
जीर जीर जी.
गावामध्ये कुळाला कपडे वाळती, गावामध्ये कुळाला कपडे वाळती नारी आहे. बंडू गोरवाचा.
बापू बापू, बंडू गुरुवाचं ते मशिदी शेजारी.
हा हा मशीद बंडू गुरुवाच्या दारातच आहे.
हा. एक जवळ जवळ.
एक हिंदू मुसलमान एकता आमच्या गावासारखी महाराष्ट्रात नाही.
भाई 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 आणि दोघं मिळून खाई.
हा भाई भाई. हा काय खाई
जी काय असेल ते.
बर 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 बर. मग बंडू गुरुवाच्या घरापुढे गुरुवाचं घर लागली गुरुवाची आळी, लागली गुरुवाची आळी, तयार केली पत्रावळी, द्रोण इस्ताऱ्या तिथे तयार करती.
हा, गुरुवाचं घर लागलं. हा, बोला बापू. हा. बोला.
लागली गुरुवाची आळी, तयार केली पत्रावळी, द्रोण इस्ताऱ्या तिथे तयार करती. गुरुवाच्या घरामाग मुलानी भेटू मुलानी दादाला, तो म्हणतो अकबर आला, डावऱ्याचा बोकड तेच कापती नारी आहे.
मुसलमान. हा हा, मुलानी मुलानी. हा हा.
भेटू मुलानी दादाला, तो म्हणतो अकबर आला, डावऱ्याचा बोकड तेच कापती नारी आहे.
बापू, आता थोडा धीर धरा. आता हे झालं इथं मुसलमान झालं.
हा. हा.
आता कुठं जायचं?
हुंबरचा पाच खोरा.
हा, असलं कुऱ्हाड घेऊन.
उगाड घेऊन नाईक.
हा.
हुंबरदारा पाच खोरा तट आहे चौफेरा.
बोला.
पेडभोवती नाईक सारे पारा करती.
बोला बापू.
पेडभोवती नाईक सारे पारा करती. चव्हाणाचा कुंभार खोरा.
हा.
नायकांचा दरारा.
बापू, ही दरारा हो, ही नुसतं दराऱ्याची भाषा बोलताय. काम करून करून माती तोंडात जायला लागली.
आता ते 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 नाव मागल्या तोंडाचं नाव घेतलं नाही ते चांगलं केलं. अहो, आता ते राहिले का?
हा, बोला.
चव्हाणाचा कुंभार खोरा, नायकांचा दरारा, बिरुबाच्या तळात ओव्या म्हणती नारी है.
हा.
चव्हाणाचा कुंभार खोरा, नायकांचा दरारा, बिरुबाच्या तळात ओव्या म्हणती नारी है.
हा.
आता
आता काय राहिलं?
दत्तवाणी.
हा हा, महत्वाचे मधुमध सीट.
मधु.
हा हा हा, चौकात.
दत्तवाणी भौगुनी.
बोला बापू.
दत्तवाणी भौगुनी चालू झाली श्रावणी.
हम्म.
मारुतीच्या मंदिरात पोथी वाचती.
बोला.
मारुतीच्या मंदिरात पोथी वाजती. पारायणार हा.
पारायण. हा हा.
श्रोतेजन.
हा, श्रोतेजन.
श्रोतेजन बहुगुणी.
हा.
पोथी पोथी ऐकती आनंदाने.
ऐकती. हा.
पारायणाला नाता पुढं खीर शिजती नारी है. श्रोतेजन बहुगुणी.
बोला.
पोथी वाचते आनंदाने. पारायणा नाता पुढं खीर शिजती नारी है. शाहीर रामहारी भाट, कवीचा वेगळाच थाट.
बोला बापू.
ऐकताना श्रोते सगळी जमती हाय. कवी बाबाची मती, कवी बाबाजीची मती, स्मरणा देई माझ्या शक्ती. गाताना श्रोते जन मान डोलती नारी है. कवी बाबाजीची मती, स्मरणा देई माझ्या शक्ती. गाताना श्रोते जन मान डोलती नारी है. आता इथं ही झालं.
झालं.
आता
बापू दमला, आता थांबूया.
तेच म्हणते, तेच म्हणते.
<laughs> आता थांबूया.
हा.